नमस्कार, मी RAKESH DESHMUKH. हा जो व्हिडिओ जो मी बनवत आहे तो जनहितार्थसाठी आहे. अर्थात जनतेला, लोकांना आपलं हित कशात आहे हे त्यांना माहिती असतं आणि आपलं नुकसान कशात आहे हेही त्यांना माहिती असतं. परंतु कळत नकळत काही घटना आपल्या बाबतीत घडतात आणि त्या आपल्या झाल्यानंतर त्या लक्षात येतात. मग ऑनलाईनच्या माध्यमातून आपली फसवणूक असेल किंवा चोरीच्या माध्यमातून आपलं नुकसान असेल ते होत असतं. बघा मंडळी, पूर्वी चोर हे शहरी भागामध्ये चोरी करायचे, परंतु चोरांनी जो आता मोर्चा आहे तो आता ग्रामीण भागामध्ये वळवलेला आहे. मग नागरिकांचा काही सोनं असेल, काही रोख रक्कम असेल, असं मोठं ऐवज ते लंपास करतात, चोरून घेऊन जातात. दिवसाढवळ्या असं ह्या चोरीचं प्रमाण वाढलेलं आहे. यंत्रणा ही चांगल्या पद्धतीने कार्य करत आहेत, सक्षमपणे त्या ठिकाणी कार्य करत आहेत. परंतु प्रत्येक गोष्ट आपण पोलिसांवरच सोपवणं हे चुकीचं आहे. आपणही काही नियम असतील, काही जबाबदारी असेल ती स्वीकारली पाहिजे. म्हणजे काय, त्याचा अर्थ असा होतो की जेव्हा आपला परिसर असेल त्या परिसरामध्ये मग CCTVच्या माध्यमातून त्या ठिकाणी कॅमेरे बसवणं गरजेचं आहे. आता ते आर्थिक त्याचा जो भार जास्त होत असेल तर सर्वांनी मिळून त्या ठिकाणी CCTV कॅमेरे बसवलेच पाहिजेत. आपल्या परिसरामध्ये एखादा अनोळखी व्यक्ती असेल, काही अनुचित प्रकार करत असेल, काही त्याची जी कृती आहे ती संशयास्पद तुम्हाला जर आढळत असेल तर तात्काळ तुम्ही त्या ठिकाणी पोलिसांना कळवलं पाहिजे, पोलिसांच्या निदर्शनात आणून दिलं पाहिजे आणि पोलिसांनी सुद्धा कार्यतत्परतेने त्या ठिकाणी कारवाई केली पाहिजे. अर्थात ते चुकीचं असेल किंवा ते चुकीचं कृत्य असेल तर लगेच तात्काळ त्या ठिकाणी कारवाई झाली पाहिजे. परंतु ह्याचा अर्थ असा नाही आहे की त्या ठिकाणी एखादा वाटसरू असेल किंवा एखादा अनोळखी व्यक्ती त्या ठिकाणी कामासाठी गेला असेल आणि तुम्ही त्या ठिकाणी त्याला संशयाच्या नजरेने बघून त्या ठिकाणी तुम्ही जर मारझोड करत असेल तर हे अत्यंत चुकीचं आहे. कायदा हा कोणीही हातात घ्यायचा नाही. तुम्हाला काही संशयास्पद वाटलं तर तुम्ही त्या ठिकाणी पोलिसांना कळवणं गरजेचं आहे. बघा, आपण स्वतःच्या मालकीचं एखादं घर असेल, रूम असेल तर ती आपण भाड्याने देतो, परंतु जो भाडेकरू असेल त्याची कौटुंबिक माहिती तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे, त्याची पार्श्वभूमी काय आहे ती माहिती असणं गरजेचं आहे, फॅमिली बॅकग्राऊंड.
म्हणजे तो काय करण्यासाठी आलेला आहे, तो कशासाठी ह्या ठिकाणी राहणार आहे, त्याचं ह्या ठिकाणी तालुक्याच्या जिल्ह्याच्या ठिकाणी काय पद आहे, या सर्व गोष्टीची तुम्ही त्या ठिकाणी सखोल चौकशी करून मगच ती रूम असेल किंवा तुमची काही ब्लॉक असेल तो भाड्याने देणं गरजेचं आहे. अर्थात ह्याचा अर्थ असा नाही आहे की तो जो व्यक्ती असेल तो समजा शिक्षकी पेशा असेल किंवा सरकारी कार्यालयात कामाला असेल. आता तुम्हाला माहितीच आहे, सरकारी सेवेमध्ये जे कार्य करत असतात त्यांची 3-3 वर्षांनी बदली होते. त्याच्यामुळे सरसकट तुम्ही असं करणं चुकीचं आहे. जो एखादा खरंच व्यक्ती एखादा त्या ठिकाणी संशयास्पद काही कृती करत असेल का त्याचे चेहऱ्यावरचे हावभाव तुम्हाला जर संशयास्पद वाटत असतील तर तुम्ही तात्काळ स्थानिक पोलीस स्टेशन असेल, प्रशासन असेल, त्यांना तुम्ही निदर्शनात आणून देणं गरजेचं आहे. सर्वच बाबी आपण पोलिसांवर जिम्मेदारी ठेवून चालणार नाही. आपणही एक सुज्ञ नागरिक म्हणून, एक जबाबदार नागरिक म्हणून या सगळ्या घटनेकडे आपण जाणीवतेने बघणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे कुठेतरी हे चोरीचं जे प्रमाण आहे ते कुठेतरी कमी होईल. सोशल मीडियाचं प्रमाण इतकं वाढलेलं आहे, मग भावनेच्या भरामध्ये असेल तर आपण एखादी पोस्ट करतो कळत नकळत, परंतु त्या पोस्टचा परिणाम असेल, दुष्परिणाम असेल, तो आपल्याला भोगावा लागतो. आपण पोस्ट करताना सांगतो की कुटुंबासोबत आम्ही ह्या ह्या ठिकाणी चाललेलो आहे, जेणेकरून आपण ही माहिती आपण समोरच्याला देत असतो. आपली जी आता ही जी खाजगी बाब आहे ती कुठेतरी सार्वजनिक करू नका. त्याच्यामुळे जे हॅकर्स असतील किंवा जे त्या ठिकाणी वॉच ठेवून बसलेले आहेत तुमच्याकडे, तेव्हा तेव्हा ह्या सगळ्या गोष्टीची तुम्ही काळजी घेणं गरजेचं आहे आणि सतर्क राहणं गरजेचं आहे. आजच्या ह्या परिस्थितीमध्ये तुम्ही आम्ही सर्वांनी सतर्क राहणं गरजेचं आहे. जिल्ह्यातील SP असतील, DYSP असेल, तालुक्याचे पोलीस निरीक्षक असतील, सुज्ञ नागरिक, लोकप्रतिनिधी यांनी आता ह्याकडे कानडोळा करून चालणार नाही. ही जी बाब आहे ही मुळासकट नष्ट करण्यासाठी सर्वांचीच ह्या ठिकाणी जिम्मेदारी महत्त्वाची आहे. सर्वांचं सहकार्य करणं अपेक्षित आहे. त्याच्यामुळे कुठेतरी चोरीला आळा बसेल.